रूढी व परंपरा चालू आहेत म्हणून धर्म टिकून आहे असं वाटतं. दुसरी गोष्ट, देवता का निर्माण केल्या? परमेश्वराने देवता का निर्माण केल्या?
बघा, रूढी परंपरेने म्हणले काय प्रपंच टिकलाय, हे धर्म टिकलाय असं यांचं म्हणणं आहे. कोणत्या रूढी परंपरेने? चुकीच्या रूढी परंपरेने का चांगल्या रूढी परंपरेने? चांगल्या रूढी परंपरा सांभाळायच्या असतात, जोपासायच्या असतात आणि वाईट रूढी परंपरा सोडायच्या. पूर्वी सतीची चालू होती ना परंपरा, बंद केली. पुनर्विवाह बंद होता, आज तो बंद करून आज विधवा पुनर्लग्न करायला सुरुवात केली. स्त्री समानतेचा अधिकार परमेश्वराने दिला, जातीयता तोडून परमेश्वराने दिला, ती आपण स्वीकारतोय का? ती परंपरा परमेश्वराने कोणती परंपरा दिलेली आहे? आपण तर कोणाचं आडनाव विचारतो, का विचारतो माहिती याची जात कोणती पाहण्यासाठी. आपण त्यातून बाहेर पडलो का? स्त्री समानतेचा अधिकार परमेश्वराने दिला, आपण स्त्रीला समानता अधिकार देतो का? परंपरा कोणत्या दिल्या त्या कोणत्या जोपासायच्या आणि कोणत्या टाळायच्या? कर्मकांडाच्या अंधश्रद्धेच्या परंपरा काय करायच्या? दुष्टपर भक्ती परमेश्वराने दिलेली नाही, अदृष्ट भक्ती दिली आहे. ती दुष्टपर भक्ती तर देवतेची भक्ती, ती करून काय करायची? नाहीतरी तुम्ही बाह्य अंगाने देवतेची भक्ती सोडली, अंतरांगाने कुठं सोडली? हेतुपर जी भक्ती आहे ती देवतेची आहे, दुष्टपर भक्ती देवतेची आहे. बाह्य अंगाने तुम्ही दिसताय परमेश्वराचे भक्त आहे, पण अंतरांग दुष्टपर भक्ती करताय. तुमची प्रत्येक गोष्ट देवासाठी, देवाकड त्या मागण्यासाठीच आहे, मग देवतेची भक्ती झाली. ती परंपरा काय उपयोगाची? बघा, ग्रामीणमध्ये भरपूर चांगल्या परंपरा आहेत, त्या जोपासल्या पाहिजे. एखाद्या घरामध्ये एखादी मौत झाली, त्या 10 दिवसामध्ये त्या घराला दुःख झालेलं असतं. तुमच्याकडं सर्व खेडेगावांमध्ये काय परंपरा आहे? सारे भावबंद येतात ना, डबे घेऊन, जेवण घेऊन येतात. त्यांच्या घरामध्ये जेवण करू देती नाही, एकत्र जेवण करतात. ते दुःखाची तीव्रता कमी व्हावी, सारे एकत्र येतात, गप्पा मारतात, थोडं समजावतात, जेवू घालतात. 10 दिवस दुःखाची तीव्रता कमी झाली. ही परंपरा आहे, चांगली आहे, जोपासली पाहिजे. पण का फायद्याची का तोट्याची याचा विचार केला. देवाने सांगितलं संग्रह पाळावा, संग्रह पाळायचा आहे, पण कोणत्या अनुषंगाने, कोणत्या उद्देशाने, कशा पद्धतीने. जसं ट्रॅफिकचे नियम असतात ना, गाडी चालवायची ट्रॅफिकचे नियम पाळावे लागतात. हेल्मेट का घालतो, बेल्ट का लावतो आपण, ब्रेक का लावतो, इंडिकेटर का लावतो? ट्रॅफिकचे नियम आहे. जर ते नियम नाही पाळले तर आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट होईल. तसं धर्माचे काही नियम आहे, ते नियम नाही पाळले तर मग आपण परमेश्वर भक्तीपासून निघून जाऊ. मग काय उपयोग त्या परमेश्वराने आपल्याला जी जाणीव, जो बोध दिला, अनंत जन्मानंतर आपल्याला परमेश्वर भक्ती भेटली, तिचा उपयोग काय? सृष्टी निर्माण करण्याचा उद्देश काय? त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण कोणत्या परंपरा जोपासायच्या, कोणत्या सांभाळायच्या, कोणत्या बंद करायच्या आपण ठरवलं पाहिजे. आणि दुसरा काय प्रश्न तुमचा?
हा, देवताला निर्माण नाही केलं. जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे अनादीचे चार पदार्थ आहे. हे निर्माण कोणी केले नाही, ते होतेच. फक्त कर्तृत्व पालकत्वाच्या माध्यमातून परमेश्वराने कर्तृत्व केलं, त्यांना ऍक्टिव्ह केलं. इनॲक्टिव्ह होते, ऍक्टिव्ह केले. कारण प्रपंच निर्माण केला, सृष्टी निर्माण केली कोणासाठी? जीवासाठी आनंद द्यायचा आहे. म्हणून ती सृष्टी चालवण्यासाठी कोणाला तरी नेमावं लागेल, म्हणून देवतेची नेमणूक केली. देवता आहे, त्या तयार नाही केल्या, त्या फक्त कामाला लावल्या. आलं का लक्षात? तुम्ही म्हटले सरपंच कशाला निर्माण केला? तुम्ही निर्माण कशासाठी केलाय? गाव चालवायचंय, जबाबदारी आहे ना. त्याच्यामुळे तो सरपंच जो आहे तो निवडून आल्यानंतर ते गाव चालवण्यासाठी त्याची नेमणूक केली. तसं परमेश्वर या देवता वर्ग पूर्वीपासूनच अनादीचा पदार्थ आहे. त्याचं पालकत्व परमेश्वराने घेतलेलं आहे. त्यांना निर्माण करण्याचं कर्तृत्व परमेश्वराकडे नाहीये, कारण त्या होत्याच. जीव आहेच, प्रपंच आहेच. माझे सत्संग ऐकत चला, युट्यूबवरती अभ्यासक्रम आहे, नंबरप्रमाणे ऐकले तर तुमच्या मनातले सारे प्रश्न दूर होऊन जातील. देवता हा एक सिस्टमचा भाग आहे, प्रशासन आहे आणि हे ब्रह्मांड चालवण्यासाठी आपल्या परमेश्वराच्या उद्धरण कार्यासाठी त्या परमेश्वराने ती सिस्टम वापरती, ते वापरतात. तो बी एक उद्धारणाचाच एक भाग आहे परमेश्वराचा. त्याच्यामुळं साऱ्या सृष्टीला निर्मितीच्या पाठीमागचा उद्देश आपण त्याला आनंद देणे, म्हणजे जीवाला आनंद देणे. साऱ्या देवतेला कामाला लावण्याचा मूळ उद्देश या परमेश्वराला, या जीवाला आनंद द्यायचा आहे. प्रपंचाच्या निर्मितीचा प्रपंच बी होता अव्यक्त स्वरूपी अष्टभैराच्या ठिकाणी व्यक्त स्वरूपी मायेच्या आधाराने हा प्रपंच पूर्वीपासून होता, तो काही निर्माण नाही झाला, परंतु आपण तो केला. कार्य प्रपंच आणि कार्यप्रपंच असे दोन प्रकार येतात. हा तत्वज्ञानाचा भाग आहे. कारण प्रपंच हा कायमचा असतो. आप, भूमी, वायू, आकाश, तेज, रस, तम, सत. जो कार्यप्रपंच आहे, बिल्डिंग बांधली, हे केलं, ते केलं, हा कार्यप्रपंच अनित्य, तो संपणार आहे. परंतु कारण प्रपंच हा नित्य आहे. त्याच्यामुळे तो कोणी निर्माण केला नाही, पण तो परमेश्वराने इनॲक्टिव्ह असलेला ॲक्टिव्ह केलं फक्त जीवासाठी. केंद्रस्थानी जीव आहे. आपल्यासाठी परमेश्वराने काय उपद्व्याप केला हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा परमेश्वराविषयी आपापच आपल्याला आवड निर्माण होईल, प्रेम निर्माण होईल. देवाने आपल्यासाठी काय केले आपल्याला माहीत नसल्यामुळे त्या देवाविषयी आपल्याला काहीच वाटत नाही. चाललंय चाललंय, पाट्या टाकायचे का. म्हणून हे लक्षात घ्या आणि तत्वज्ञानाचा भाग आहे, अभ्यास करा, लक्षात येईल.